नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, Ujwalas recipe marathi आज आपण पाहणार आहोत प्रसादाचा सात्विक असा शिरा. कोणत्याही शॉपचे उद्घाटन असेल किंवा श्रावणात देखील आपण सत्यनारायणाची पूजा करतो तर तेव्हा घरी सात्विक असा प्रसाद केला जातो. त्याकरता इथे मी अडीच वाट्या बारीक रवा घेतला आहे. आता हे सर्व आपण एका डिशमध्ये काढून घेतले. त्याच वाटीने ते आपल्याला साखर देखील मोजून घ्यायची. तर इथे मी साखर देखील दीड वाटी घेतली. तुम्हाला गोड जर शिरा हवा असेल तर यामध्ये तुम्ही अजून अर्धी वाटी साखर ॲड करू शकता. तर इथे मी मोजून घेतलेला साखर आणि रवा आता आपण साईडला ठेवून देऊयात. ज्या वाटीने आपण रवा मोजला त्याच वाटीने ते आपल्याला पाणी देखील मोजून घ्यायचे. तर इथे मी पाणी दीड वाटी घेतले. तर इथे तुम्ही दूध देखील वापरू शकता. तर यात मी दूध देखील ॲड करणार आहे. तर ज्या वाटीने आपण पाणी मोजलं त्याच वाटीने ते आपल्याला अडीच वाट्या दूध घ्यायचे. तर इथे तुम्ही फक्त दूध देखील वापरू शकता. तर वाटीतले दूध आता आपण पातेल्यात काढून घेऊयात. तर एक वाटी दूध झाले, दुसरी वाटी आणि अर्धी वाटी देखील दूध आपण यामध्ये घालून आता हे दूध आणि पाणी गॅसवर आपण गरम करून घेणार आहोत. तर पातेले गॅसवर ठेवून आता आपण हे सर्व गरम करून घेऊयात. इथे मी वाटीमध्ये ड्रायफ्रूट घेतले आणि एक केळ घेतले. ज्या वाटीने आपण रवा मोजला त्याच वाटीने इथे मी एक वाटी साजूक तूप घेतले. तर आपण शिरा बनवायला घेऊयात. त्याकरता इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतली. आता त्यामध्ये अर्धी वाटीच तूप घालायचे. अर्धी वाटी तूप आपण नंतर वापरणार आहोत. तूप चांगले गरम झाले की यामध्ये रवा घालायचा आहे. तर इथे तूप आपल्याला पूर्णपणे वितळून त्यानंतरच यामध्ये रवा घालायचा आहे. रवा घातला की एक पाच ते दहा मिनिटे आपण रवा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. तर इथे आपल्याला रवा भाजताना गॅस कमी जास्त करायचा नाही, मध्यम गॅसवरच आपण एकसारखा रवा भाजून घेणार आहोत. तर रवा भाजताना गॅस कमी जास्त करायचा नाही. जर तुम्ही इथे गॅस कमी जास्त केला तर रवा आपला एकसारखा भाजत नाही. त्याकरता रवा एकसारखा भाजण्यासाठी गॅस नेहमी मध्यम आचेवर ठेवायचा आहे. एकसारखा हलवत सोनेरी रंग येईपर्यंत आपण हा रवा भाजून घेऊयात. तर इथे मी गॅसवर दूध गरम करायला ठेवले. सात ते आठ मिनिटे झालेत. इथे रवा आपला छान असा भाजत आला आहे. आता रवा भाजत आला की साईडला करायचा आहे आणि यामध्ये आपण थोडंसं तूप ॲड करणार आहोत. तर इथे मी एकाच वेळेस सर्व तूप न घालता थोडे थोडे करून यामध्ये तूप घातले. तूप गरम झालं की यामध्ये ड्रायफ्रूट घालून दोन मिनिटे आपण भाजून घेऊयात. तर यामध्ये आपल्याला केळ घालून ते देखील मिक्स करून घ्यायचे. बारीक केलेले केळ देखील मी यामध्ये घातले. दूध तापले, गॅस बंद करायचे. तर यामध्ये आपल्याला अर्धाच केळ घालायचे. केळ घातलं, इथे आपला रवा छान असा भाजत आलाय आणि याचा सुगंध देखील खूपच छान येतोय. आता यामध्ये गरम केलेले दूध आणि पाणी घालूया. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात.
हे पटकन मिक्स करायचे म्हणजे रवा आणि पाणी छान असं मिक्स होईल. आता हे सर्व छान मिक्स झालं की यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटे आपण वाफ काढून घेऊयात. पाच मिनिटे झाले, झाकण काढून आता ह्यामध्ये आपण साखर ॲड करणार आहोत. आता यामध्ये दोन चमचे वेलची पावडर घालायची. वेलची पावडर घातली की हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर इथे पाच मिनिटे झाले, साखर आपली इथे छान मिक्स झाली. साखर यामध्ये पूर्णपणे वितळली गेली की यामध्ये आपण राहिलेले तूप देखील घालायचे. तूप घालून हे सर्व मिक्स करून घेऊयात. तूप मिक्स झालं की यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटे आपण एक वाफ काढून घेणार आहोत. कढईवर झाकण ठेवले की गॅसची फ्लेम आपल्याला पूर्ण कमी करायची आणि पाच मिनिटे आपण एक वाफ काढून घेऊयात. पाच मिनिटे झाले की यावरचे झाकण काढूयात. तर अशा पद्धतीने ते आपला सात्विक असा प्रसादाचा शिरा तयार झाला आहे. प्रसादाचा शिरा म्हटला की घरभर त्याचा सुगंध दरवळतो आणि याची चव देखील अतिशय सुंदर लागते. तर यावर मी तुळशीपत्र देखील ठेवले. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.